आता आमचा ऊस नदीच्या पाण्यात कुजलाय, पावसानं वाया गेलाय आणि तीच ऊस आमचा कारखान्याला जाणार आणि त्याच्याच कपात करून तुम्ही आम्हालाच भरपाई देणार. म्हणजे हे म्हशीचा मूत म्हशीला पाजाय निघालेले आहेत. ऊस बिलातनं हे पंधरा रुपये आणि पहिली गोपीनाथ मुंडे महामंडळ आणि साखर आयुक्ताची कपात धरली तर जवळपास तीस रुपयाच्या आसपास कपात जाते. पूर्वी आमचा काटा कारखानदार हाणत होते, आता आमच्या ऊसाचा काटा सरकार हाणायला लागले. आपण फक्त त्या चिखलात जाऊन त्या पिकापाशी जाऊन आपला एक फोटो असावा, आपल्यावर उद्या पुढे जाऊन टीका टिप्पणी होऊ नये, उद्याच्या निवडणुकात मी सुद्धा तुमच्या दुःखात सहभागी आहे असं दाखवण्याचं हे सगळं सोंगाडपण चालू आहे. एवढे मोठे सगळे नेते आहेत, आमदार खासदार आहेत, त्यांना वर्षभर पगार बंद करा. एकही खासदार पगार बंद झाली म्हणून घरी बसणार नाही, एकही आमदार कोण बिगर गाडीतनं रिक्षानं फिरणार नाही. मी देणार आहे काय? पाच नाही तर दहा हजार रुपये शेतकऱ्याच्या तोंडावर टाकून ओवाळणी करणार आहे, त्याला सुद्धा एवढ्या अटी तुम्ही लावताय. आम्ही ऊसाचा पंचनामा घेत नाही, आम्ही मकाचा पंचनामा घेत नाही, डाळिंब बाग फळाव नाही म्हणून पंचनामा घेत नाही. मग आम्ही काय गांजा आणि आपू लावू का शेतात आता? मग तुम्ही पंचनामे घ्यायला येणार आहे का? शेतकऱ्याला जर तुम्ही त्रास दिला तर या तालुक्यातले तलाठी आणि कृषी सहाय्यक लक्षात ठेवा, तुम्हाला आम्ही सोडणार नाही.
सध्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. अनेक शेतकऱ्यांच्या पिकासह त्यांच्या जमिनी देखील वाहून गेल्या आहेत. परंतु खरं तर बघायला गेलं तर सरकार त्या ठिकाणी नुकसान भरपाईसाठी दिरंगाई करण्याचं चित्र आपण संपूर्ण महाराष्ट्रभर बघतोय. खरं तर शेतकऱ्याला कधी अनुदान मिळेल ह्या प्रतीक्षेत शेतकरी असताना कालच ज्या शेतकऱ्यांचा ऊस कारखान्याला जाणार आहे त्या कारखान्याच्या उठानामागं पंधरा रुपये कट करण्याची भूमिका देखील सरकारने घेतली चित्र आपण त्या ठिकाणी बघायला मिळतोय. आता या संपूर्ण गोष्टीविषयी बोलायसाठी आपल्यासोबत शेतकरी संघटनेचे सचिन पाटील आहेत. पाटील साहेब, नेमकं काय प्रकरण आहे आणि तुमचं नेमकं काय आहे मत आहे?
या वर्षी उन्हाळ्यापासून आतापर्यंत मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. भीमा नदीला चार ते पाच वेळा महापूर आलेला आहे, हे आपण सर्वांनी मीडियाच्या माध्यमातून दाखवलं. परंतु शेतकऱ्याच्या पिकाचे पंचनामे करत असताना तलाठी असतील, कृषी सहाय्यक असतील, त्यांच्या हाताखालचे कोतवाल असतील, ही लोक आता शेतकऱ्यांना नियम अटी दाखवत आहेत. आम्ही रोज टीव्हीवर बघतोय, मुख्यमंत्री फडणवीस साहेब सांगत आहेत शेतकऱ्याच्या पंचनाम्याला कुठल्याही प्रकारचा नियम लावू नका, शेतकऱ्याला त्रास होईल असं वागू नका, परंतु प्रत्यक्षात तशी कृती होताना दिसत नाही. शेतकऱ्याला या तलाठी आणि कृषी सहाय्यकांकडून पंचनाम्यासाठी वेगवेगळे नियम अटी लावून अडवणूक सुरू आहे आणि त्याच्याच मागणीचं आम्ही आता निवेदन साहेबांना दिलेलं आहे. मी आपल्या माध्यमातून या सर्व तलाठी आणि कृषी सहाय्यकांना इशारा देतोय, जर तुम्ही आज आमच्या अडचणीत जर आमची तुम्ही फजिती करत असाल तर लक्षात ठेवा, तुम्हाला सुद्धा ज्या त्या गावामध्ये काम करण्यासाठी सरकारने काही नियम अटी ठरवून दिलेले आहेत आणि जर तुम्ही आमच्या नुकसानीचे पंचनामे करताना जर नियम अटी दाखवल्या तर इथून पुढं वर्षभर तुम्ही सरकारनं घालून दिलेल्या नियमात ज्या त्या गावात काम करताय का नाही हे बघण्यासाठी मी शेतकऱ्यांच्या पोरांना तुमच्या ऑफिस समोर बसवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि ते असे तसे बसणार नाहीत. प्रत्येक पोराला स्वतःचा मोबाईल काढून तुम्ही किती वाजता त्या तलाठी ऑफिसमध्ये येता, कृषी सहाय्यक किती दिवस त्या गावात असतो आणि शासनाने दिलेल्या नियमात त्याला असलं चालू असलेले सगळं सर्व कायदे पाळून तो काम करतोय का ह्याची सुद्धा आम्ही आता इथून पुढं तुमच्यावर लक्ष ठेवण्याचं काम करणार आहे. आणि जर तुम्ही याच्यात कुचरामपणा केला तर तुमच्यावर शिस्तभंगाची कारवाई करून तुम्हाला सस्पेंड केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही.
अधिकारी कोणते नियम सांगतात गावात आल्यावरती, काय नियम घालून दिले?
आता ते सांगतायत आम्ही ऊसाचा पंचनामा घेत नाही, आम्ही मकाचा पंचनामा घेत नाही, आम्ही द्राक्ष बागेचा पंचनामा घेत नाही, आम्ही डाळिंब बाग फळाव नाही म्हणून पंचनामा घेत नाही. मग आम्ही काय गांजा आणि आपू लावू का शेतात आता? मग तुम्ही पंचनामे घ्यायला येणार आहे का? अरे शेतात कुठलं जरी पीक असलं तर इतक्या मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. प्रत्येक त्या पिकाचं मूळ कुजलेलं आहे, फळावर असलेलं फळ कुजलेलं आहे. आता फळावर ज्या द्राक्षे असतील, ज्या डाळिंबीच्या बागा केळी असतील त्या धरायच्या आहेत, त्यांची पूर्ण वाढ खुटलेली आहे. आणि अशा परिस्थितीत तुम्ही देणार आहे काय? पाच नाही तर दहा हजार रुपये शेतकऱ्याच्या तोंडावर टाकून ओवाळणी करणार आहे, त्याला सुद्धा एवढ्या अटी तुम्ही लावताय. म्हणजे आमच्या नुकसानीची सुद्धा तुम्ही फजिती करताय, आमची चेष्टा करताय आणि तिथे येऊन आमच्या बांधावर नियम सांगताय इथं नुकसान झालं नाही, तिथं नुकसान झालं नाही. तुम्हाला तुमच्या पगारीतलं द्यायचं आहे का? शेतकऱ्याला जर तुम्ही त्रास दिला तर या तालुक्यातले तलाठी आणि कृषी सहाय्यक लक्षात ठेवा, तुम्हाला आम्ही सोडणार नाही. प्रत्येक नियमात तुम्हाला कामच करावं लागेल इथनं पुढं. मग प्रत्येक गावातली शेतकऱ्याची पोरं तुम्हाला त्या ठिकाणी काय ड्युटी असते आणि शासनाचा पगार किती काम केल्यावर मिळतो हे तुम्हाला आम्ही दाखवून दिल्याशिवाय सोडणार नाही.
शासनाने एक नियम काढलेला दिसतोय की टनामागे शेतकऱ्याच्या पंधरा रुपये नुकसानग्रस्तांना द्यायचे, ते कितीपत योग्य आहे, तुमचं त्याबद्दल काय प्रतिक्रिया?
आता अक्षरशः या सरकारची मती गुंग झाली का काही समजत नाही. मला सांगा, भीमा नदी काठचा, सीना नदी काठचा ऊस महापुरामध्ये बुडलेला आहे. आज सीना काठचा ऊस गेल्या पंधरा दिवसापासून पूर्ण पाण्यात आहे. भीमा नदी काठचा ऊस चार ते पाच वेळा बुडलेला आहे आणि जिथं महापूर आला नाही तिथं अतिवृष्टीमुळं सगळ्या पिकांचं नुकसान झालेलं आहे, कमी अधिक प्रमाणात ऊसाचं पण नुकसान झालेलं आहे. मग या नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाई द्यायची असेल तर सरकारनं वेगळी तरतूद करणं गरजेचं होतं. तुम्ही कोणताही प्रोजेक्ट आणताना, महाराष्ट्रात कोणताही उद्योग व्यवसाय उभा करताना कर्ज काढता, फंड उभा करता, टॅक्सेस मधून देता, मग आम्हाला भरपाई द्यायला तुम्ही निघालाय. आता आमचा ऊस नदीच्या पाण्यात कुजलाय, पावसानं वाया गेलाय आणि तीच ऊस आमचा कारखान्याला जाणार आणि त्याच्याच कपात करून तुम्ही आम्हालाच भरपाई देणार. म्हणजे हे म्हशीचा मूत म्हशीला पाजाय निघालेले आहेत.
ही कुठली पद्धत काढली तुम्ही? आज महाराष्ट्रामध्ये एवढी मोठी इंडस्ट्री आहे, तुम्ही त्यांच्याकडनं सी एस आर फंडातनं पैसे घ्या. तुम्ही एवढे मोठे सगळे नेते आहेत, आमदार खासदार आहेत, त्यांना वर्षभर पगार बंद करा. एकही खासदार पगार बंद झाली म्हणून घरी बसणार नाही, एकही आमदार कोण बिगर गाडीतनं रिक्षानं फिरणार नाही पगार बंद झाली म्हणून. ते पैसे तुम्ही इकडे वापरा. म्हणजे शेतकऱ्याचाच किस्सा कापायचा आणि शेतकऱ्यांनाच पैसे द्यायचे. आज मला सांगा, ऊस बिलातनं हे पंधरा रुपये आणि पहिली गोपीनाथ मुंडे महामंडळ आणि साखर आयुक्ताची कपात धरली तर जवळपास तीस रुपयाच्या आसपास कपात जाते. मग आमचा शंभर टन ऊस जाणार असला तीन रुपये, जवळपास शंभर टनाला तीन हजार रुपये आमचे चाललेत. म्हणजे पूर्वी आमचा काटा कारखानदार हाणत होते, आता आमच्या ऊसाचा काटा सरकार हाणायला लागले. म्हणजे एक टन ऊसाचे पैसे आम्हाला इकडे द्यायला लागलेत.
बरोबर. आता खरं तर शेतकरी पण वैतागला अक्षरशः. अनेक राजकीय नेते असतील, पुढारी असतील, शेतकरी बांधावर जाऊन पाहणी करायला शेतकरी अक्षरशः वैतागलाय. तुम्ही येऊ नका आता बांधावरती, काहीतरी निधी असेल, काही मदत असेल तर घेऊन या. त्याबद्दल काय प्रतिक्रिया? शेतकरी हाकलायला लागले राजकीय नेत्याला माघारी.
या सगळ्या लोकांचं महापूर पर्यटन सुरू आहे. आतापर्यंत आपण बघत असाल, ठराविक लोक शेतकऱ्याला सहानुभूती दाखवून त्या ठिकाणी मदत करण्याचा प्रयत्न करतायत, परंतु बरेच जण आपण फक्त त्या चिखलात जाऊन त्या पिकापाशी जाऊन आपला एक फोटो असावा, आपल्यावर उद्या पुढे जाऊन टीका टिप्पणी होऊ नये, उद्याच्या निवडणुकात मी सुद्धा तुमच्या दुःखात सहभागी आहे असं दाखवण्याचं हे सगळं सोंगाडपण चालू आहे. ज्यांना खरंच शेतकऱ्याचा कळवळ आहे त्यांनी सरकारपाशी जाऊन बसावं, शेतकऱ्याला ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करावी, पन्नास हजार रुपये नुकसान भरपाईची मागणी करावी, मुख्यमंत्र्याला शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी करा म्हणून मागणी करावी. आम्ही तुमचे जाहीर सत्कार करू, पण तुम्ही आमच्या दुःखावर येऊन तिथं मीठ चोळत बसायचं काम करू नका, यानं काही होणार नाही.
बरोबर.
आणि जनता हुशार झालेली आहे, शेतकऱ्याची पोरं आता हुशार झालेली आहेत, तुमची नौटंकी आम्ही ओळखून आहे.
सरकार म्हणतंय सगळ्याचं सोंग करता येते पण पैशाचं सोंग करता येत नाही. आणि या सगळ्या एकूण भूमिकेवर शेतकरी संघटनेची काय प्रतिक्रिया पुढे आणि शेतकरी संघटनेचे पाऊल काय उचलणार आहे?
तुम्हाला जेव्हा सरकारला शेतकऱ्यालाच काय द्यायची वेळ असेल तेव्हा पैशाचं सोंग करता येत नाही म्हणता. तुम्ही लाखो कोटीचे शक्तीपीठ हायवे काढताय, तुम्ही लाखो कोटी रुपये या वेगवेगळ्या मंत्र्याचे, आमदारचे, खासदारचे बंगले दुरुस्त करण्यासाठी वापरताय. अनेक ठिकाणी यांची उधळपट्टी सुरू आहे. मग तुम्हाला शेतकऱ्याला द्यायचं म्हणल्यावरच पैसे कमी पडतात. आज सगळ्यात ज्यादा टॅक्स जर सरकारला कोण देत असेल तर शेतकरी देतोय. आज तो खतं खरेदी करतोय, वाहनं खरेदी करतोय, शेतातील पिकाचे बी बियाणे खरेदी करतोय. आज सगळ्यात मोठा टॅक्स पेयर शेतकरी आहे आणि त्यालाच तुम्ही काय द्यायचं म्हटलं तर लगेच तुमची तिजोरी खडखडाट होतोय.
बरोबर. महाराष्ट्र माझा माध्यमातून काय सरकारला इशारा देणार आहे तुम्ही?
आम्ही सरकारला एवढंच सांगतोय, शेतकरी या नैसर्गिक आपत्तीमुळे प्रचंड अडचणीत आलेला आहे आणि तुमचे जे खाली कर्मचारी काम करणारे जे काही तलाठी आणि कृषी सहाय्यक असतील यांच्यामुळे आता शेतकऱ्यावर सुलतानी संकट येत आहे. म्हणजे नुकसान होऊन सुद्धा शेतकऱ्याच्या जखमी मीठ चोळायचे हे काम करतायत का? त्यांना काय हप्ता बिप्ता द्यायचा आहे का आम्हाला सांगा. म्हणजे शेतकऱ्यांना सांगतो, मेलेल्या ज्या टाळूचं लोणी काढून ह्यांना आता द्या, ह्यांना आता आपले पंचनामे सुद्धा करू वाटत नाहीत.
अशा प्रकारची अवस्था झालेली आहे. सरकारला या ठिकाणी आम्ही इशारा देतो. राजू शेट्टी साहेब आज सोलापूरमध्ये पाहणी करतायत. जर आम्हाला पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई नाही मिळाली, आमचं कर्ज माफ नाही केलं तर आम्ही शेतकऱ्यांना घेऊन रस्त्यावर उतरल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही आणि या सगळ्या मंत्र्यांना आणि सरकारला या महाराष्ट्रामध्ये सळो की पळो करून सोडल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
नुकसान भरपाई मिळाल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. खरं तर फोटो सेशनसाठी फक्त बांधावरती न जाता शेतकऱ्याला भरीव निधी मिळण्यासाठी सगळ्या नेत्यांनी, राजकीय नेत्यांनी प्रयत्न केला पाहिजे अशी शेतकरी संघटनेची मागणी आहे. कॅमेरा अक्षयसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, पंढरपूर.